भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, तृतीय खंड, भाग पाचवा, सद्धम्म म्हणजे काय यामधील पाठ पहिला. केवळ प्रज्ञा ही पुरेशी नसून तिच्या समवेत शीलही असले पाहिजे असे धम्म जेव्हा शिकवितो तेव्हाच तो सद्धम्म रूप पावतो. तेव्हाच तो सद्धम्म रूप पावतो. प्रज्ञा ही आवश्यक आहे. प्रज्ञा ही आवश्यक आहे, परंतु शील त्यापेक्षा अधिक आवश्यक आहे. शिलाशिवाय प्रज्ञा भयकारक आहे. केवळ प्रज्ञा ही भयकारक आहे. केवळ प्रज्ञा ही भयकारक आहे. प्रज्ञा ही माणसाच्या हातातील तलवारीसारखी आहे. प्रज्ञा ही माणसाच्या हातातील तलवारीसारखी आहे. शीलवान माणसाच्या हाती दुसऱ्याला वाचविण्यासाठी तिचा उपयोग केला जाईल. बघा, प्रज्ञा ही माणसाच्या हातातील तलवारीसारखी आहे. तलवार घातपात करू शकते, प्लॅनिंग करून हिंसा करू शकते, तो लय मोठा भ्रष्टाचार करू शकते, लय मोठी हानी करू शकते, जर त्याच्यापाशी प्रज्ञा असेल तर. पण त्याच्याबरोबर जर त्याच्यापाशी शील असेल, शीलवान माणसाच्या हाती दुसऱ्याला वाचविण्यासाठी तिचा उपयोग केला जाईल. जर त्यावेळी शील असेल तर मग तो दुसऱ्याची हानी करणार नाही, हिंसा करणार नाही, घातपात करणार नाही, नुकसान करणार नाही, कारण त्याच्यापाशी काही पंचशील आहे, अष्टशील आहे, त्याला आर्य अष्टांगिक मार्ग माहीत आहे, चार आर्य सत्य तो जाणतो आणि त्याला 10 पारमिता माहीत आहे. म्हणून शीलवान माणसाच्या हाती प्रज्ञा असली पाहिजे. कोणाच्या हाती प्रज्ञा जर राहिली तर समजून घ्या नुकसान झालं. म्हणून नुकसान जर नाही झालं पाहिजे तर त्या प्रज्ञेला शिलाची जोड पाहिजे. शीलवान माणसाच्या हाती दुसऱ्याला वाचविण्यासाठी तिचा उपयोग केला जाईल, परंतु शीलरहित माणसाच्या हातून तिचा उपयोग हत्या करण्यासाठी होईल. बघा, आता सांगितलं, परंतु शीलरहित माणसाच्या हातून तिचा उपयोग हत्या करण्यासाठी होईल. म्हणूनच प्रज्ञा ही शिलापेक्षा महत्त्वाची आहे. प्रज्ञा ही शिलापेक्षा महत्त्वाची आहे. प्रज्ञा हा विचारधम्म म्हणजे योग्य विचार करण्याची पद्धती. शील हा आचारधम्म म्हणजे योग्य वागण्याची पद्धती. बघा, तर काय पाहिजे बा माणसापाशी? प्रज्ञाही पाहिजे, शीलही पाहिजे. पण शीलरहित प्रज्ञा ही भयंकर घातक आहे. प्रज्ञा हा विचार धम्म म्हणजे योग्य विचार करण्याची पद्धती, चांगला आहे का वाईट आहे, खरं आहे का खोटं आहे, हे त्याला प्रज्ञा शिकवते. शील हा आचार धम्म म्हणजे योग्य वागण्याची पद्धती, मग तो चांगल्या प्रकारे वागू शकते हे त्याला शील शिकवते. शिलाविषयी भगवान बुद्धाचे 5 मूल तत्वे सांगितली आहेत. पहिले जीवहत्यासंबंधी, दुसरे चोरी संबंधी, तिसरे वैश्विक अनितीसंबंधी, चौथे खोटे बोलण्यासंबंधी आणि पाचवे मद्यपानासंबंधी. आणि ह्यांपैकी प्रत्येका संबंधाने भगवान बुद्धाने असे सांगितले आहे की हत्या करू नये, चोरी करू नये, खोटे बोलू नये, वैश्विक अनिती करू नये आणि मद्यपान करू नये. बुद्धाने प्रज्ञेपेक्षा शिलाला महत्त्व का दिले आहे याचे कारण स्पष्ट आहे. ज्ञानाचा उपयोग माणसाच्या शिलावर अवलंबून आहे. शिलाशिवाय ज्ञान मूल्यहीन आहे असे तो एके ठिकाणी म्हणतो. दुसऱ्या ठिकाणी तो म्हणतो, शिला समान या जगात दुसरे काही नाही. शील हा प्रारंभ आणि शेवट, सर्व कल्याणाचे ते उगमस्थान आहे. सर्व चांगल्या अवस्थातील ती सर्वोत्तम अवस्था आहे. म्हणून आपले शील शुद्ध करा. बघा, आता या संपूर्ण सिस्टीममध्ये संसद, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया याच्यामध्ये प्रज्ञावान लोक आहे, असं नाही का नाही आहे बा, आहेत, पण त्यामध्ये शीलवान किती आहे आणि शिलाला सोडून प्रज्ञावान किती आहे हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता याचा सर्वे कोण करल? याला सम्यक संबुद्ध पाहिजे सर्वे करायला. सर्वे कोण करण्याचा वाला? का सिस्टीममध्ये जो वरच्या लेवलवर बसलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत सगळ्या सिस्टीम काम करू राहिल्या, तोच भटकलेला असल कदाचित, मग काय सिस्टीम चालल? याच्यामध्ये शिलवानी लोक आहेत, प्रज्ञेला जोडून शिलावरी लोक सिस्टीममध्ये आहे, पण त्यांची संख्या कमी आहे. संसदमध्ये, कार्यपालिकामध्ये, न्यायपालिकामध्ये, मीडियामध्ये प्रज्ञासोबत जे शीलवान लोक आहे हे सिस्टीममध्ये कमी आहेत आणि शील सोडून फक्त प्रज्ञावान लोक जास्त आहे आणि काही काही पाहिजे प्रज्ञाही नाही, मग तर लय भयंकर घातक आहेत ते.
म्हणून सगळा हा घोळ चालू आहे. पुरी भ्रष्टाचाराची सिस्टीम सुरू झाली. मी आता ते सकाळी बातमी पाहिली, बिचारे आदिवासी कुटुंब, दोन्ही लेकरं मेले त्याच्यावर दवाखान्याअभावी. दवाखाना सापडला नाही दिले. तो एका बुवापाशी गेला, त्यानंतर जडीबुटी दिली, काही फायदा झाला नाही, लेकरं मरून गेले. दवाखानाच नाही, सोयच नाही. पायी पायी चालले किती किलोमीटरपर्यंत, शेवटी डॉक्टर नाही भेटला. काय कामाचं? कोणता देश प्रगती करू राहिला? आजच्या काळामध्ये जर आदिवासींचे मुलं जर मरत असतील दवाखान्याअभावी, तर किती भयंकर घातक बाब आहे तो. आजचा काळ ज्याच्यामध्ये मोबाईल आहे, तंत्रज्ञान आहे, दवाखान्याअभावी जर या देशामध्ये जर असे मुलं मरत असतील लहान लहान, दोन्ही लेकरं मरण पावले. आजच बातमी पाहिली माहिती. पहा किती भयंकर गोष्ट आहे. म्हणून या अशा गोष्टी होता कामा नये. म्हणून धम्म हा लय महत्त्वाचा आहे. या सिस्टीममध्ये संसद, कार्यपालिका, न्यायपालिका, मीडिया याला जर, ह्या सिस्टीमला जर चांगलं बनवायचं असेल, पवित्र बनवायचं असेल, तर त्यामध्ये प्रज्ञेसोबत शीलवान लोक असले पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. पण आपल्या देशाची शोकांतिका आहे, लोकांना सम्यक दृष्टीच प्राप्त झाली नाही अजून. लोक जे निवडतात त्यांना सम्यक दृष्टी आहे का? त्यांना आर्य अष्टांगिक मार्ग समजला का? त्यांना दुःखमुक्तीचा जो मार्ग आहे, जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख दूर करता येते आणि दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग समजला असेल तर तो चांगला माणूस निवडू शकते. पण तो चांगला माणूस नाही निवडत. जिकून खाले भेटते, दारू भेटते काय, बिर्याणी भेटते काय, पैसा भेटते काय, काही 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 कामाची वस्तू भेटते काय, त्यालाच लोक मतदान करतात. पण जो चांगला माणूस उभा राहते, चांगला माणूस राहते म्हणून असं नाही आहे का नाही राहत, चांगलाही माणूस त्या निवडणुकीमध्ये उभा राहते, पण त्या चांगल्या माणसाला मतदान मिळत नाही. म्हणून हे सिस्टीम मग अशी कर्म असं काम करते. पहा, तुम्हाला धम्म सांगू राहिला कसं काम करते धम्म. माणूस जे पेरते ते उगवते. मग हे माणसानंच पेरलं, तशीच तुम्हाला सिस्टीम भेटली. मग खालूनच सगळं असं सगळं भरलेलंच आहे ना, खाली भरलेलं आहे, वरही भरलेलं आहे, मधातही भरलेलं आहे. त्यामध्ये चांगले माणसं पिसल्या जातात, मग तो चुपचाप राहते. चांगला माणूस चुप राहते म्हणून अधिक जास्त वाढते. मग चांगल्या माणसानं बोललं पाहिजे. आता बोलत नाही, चूप आहे, चूप, नाही तर माझ्या रेड पडन, CBIची रेड पडन. श्रीमंतही चूप राहतात. काही श्रीमंत देश सोडून चालले गेले धाकाच्यानं. पा, मग वाली कोण? मग या देशामध्ये बाबासाहेबांसारखे माणसं आहे किती, याचा शोध घेतला पाहिजे आपण. बाबासाहेबच होते, पुऱ्या सिस्टीमसोबत भांडले. काय त्रास झाला असेल त्यांना, किती त्यांना सहन केलं असेल त्यांनी. इतकं सहन करून त्यांनी हा रथ इथपर्यंत आणला. आता जाणीव आहे का ह्या रथाची लोकांना?
खाऊ खाऊ पुरं बेभान आहे, फक्त नाव घ्यायचं आणि काम काही करायचं नाही. म्हणून बाबासाहेबांचा रथ पुढं घेऊन जाणारी येणारी पिढी तयार झाली पाहिजे. त्यासाठी धम्म बडा बलवान, धम्म आवश्यक आहे. हे धम्म आपल्या मुलांना शिकवा, त्यांना याच्यामध्ये तयार करा, जेणेकरून ते बाबासाहेबांचा हा जो रथ आहे हा रथ पुढे घेऊन जातील. मग हा रथ विविध क्षेत्रामध्ये काम करते, संसद, कार्यपालिका, न्यायपालिका, मीडिया, तेव्हाच तो संविधानाचं रक्षण करू शकते. हे बाब आपण समजून घेतली पाहिजे. म्हणून प्रज्ञेला शिलाची जोड पाहिजे. शील हा प्रारंभ आणि शेवट आहे, सर्व कल्याणाचे उगमस्थान आहे, सर्व चांगल्या अवस्थांतील ती सर्वोत्तम अवस्था आहे. म्हणून आपले शील शुद्ध करा. यानंतर 2, धम्म जेव्हा प्रज्ञा आणि शील ह्यांच्याशिवाय करुणेची आवश्यकता प्रतिपादितो तेव्हाच तो सद्धम्म रूप पावतो. पहा, एक एक पायरी पुढे चाललो आता आपण, एक एक पायरी आपण पुढे चाललो. धम्म जेव्हा प्रज्ञा आणि शील ह्यांच्याशिवाय करुणेची आवश्यकता प्रतिपादितो तेव्हाच तो सद्धम्म रूप पावतो. बुद्ध धम्माचे अधिष्ठान काय? बुद्ध धम्माचे अधिष्ठान काय? यासंबंधी काही अंशी मतभिन्नता आहे. बुद्ध धम्माचे अधिष्ठान काय यासंबंधी काही अंशी मतभिन्नता आहे. प्रज्ञा हीच केवळ त्याच्या धम्माचे अधिष्ठान आहे की करुणा हीच त्याच्या धम्माचे अधिष्ठान आहे? प्रज्ञा हीच केवळ त्याच्या धम्माचे अधिष्ठान आहे की करुणा हीच त्याच्या धम्माचे अधिष्ठान आहे? या वादामुळे बुद्धानुयायांत दोन शाखा उत्पन्न झाल्या. एक शाखा म्हणते की प्रज्ञा हीच बुद्ध धम्माचे अधिष्ठान आहे आणि दुसरी शाखा म्हणते की करुणा हीच बुद्ध धम्माचे अधिष्ठान आहे. बघा, एक म्हणते प्रज्ञा आहे, दुसरं म्हणते करुणा आहे. ह्या दोन्ही शाखा अद्यापही एकमेकांपासून विभक्त झालेल्या आहेत. भगवान बुद्धाच्या शब्दांची कसोटी ह्या दोन्हीही शाखांना लावली असता त्या दोन्हीही शाखा चुकीच्या वाटतात.
भगवान बुद्धाच्या शब्दांची कसोटी ह्या दोन्हीही शाखांना लावली असता त्या दोन्हीही शाखा चुकीच्या वाटतात. प्रज्ञा ही बुद्ध धम्माचा एक आधारस्तंभ आहे, याबद्दल मतभेद नाही. याबद्दल मतभेद नाही. वाद आहे तो हा की करुणासुद्धा भगवान बुद्धाच्या धम्माची आधारस्तंभ आहे काय? प्रश्न. करुणासुद्धा भगवान बुद्धाच्या धम्माची आधारस्तंभ आहे काय? प्रश्न. करुणा ही त्याच्या धम्माची आधारस्तंभ आहे हे संशयातीत आहे. करुणा ही त्यांच्या धम्माची आधारस्तंभ आहे हे संशयातीत आहे. याचे समर्थन बुद्ध वचनानेच करता येईल. पूर्वी गांधार नावाच्या देशात एका भयानक रोगाने पछाडलेला एक वृद्ध भिक्खू होता. पूर्वी गांधार नावाच्या देशात एका भयानक रोगाने पछाडलेला एक वृद्ध भिक्खू होता. तो ज्या ज्या ठिकाणी उठत अथवा बसत असे ती जागा मलिन होई. तो ज्या ज्या ठिकाणी उठत अथवा बसत असे ती जागा मलिन होई. तो गांधार देशातील एका विहारात राहत असे. कोणीही त्याच्याजवळ जात नसे किंवा त्याला संकटात सहाय्य करीत नसे. एकदा भगवान बुद्ध आपल्या अनुयायांसह तेथे गेला आणि आवश्यक पाने, भांडी, गरम पाणी घेऊन तो म्हातारा भिक्खू जेथे पडलेला होता त्या ठिकाणी सर्व भिक्खूंसह येऊन पोचला. त्या जागेला एवढी दुर्गंधी येत होती की त्या सर्व भिक्खूंना त्या माणसांसंबंधी त्या जागेला एवढी दुर्गंधी येत होती की त्या सर्व भिक्खूंना त्या माणसांसंबंधी घृणा वाटू लागली. परंतु तथागताने शुक्रदेवाला गरम पाणी ओतायला सांगून आपल्या स्वतःच्या हाताने त्या भिक्खूचे शरीर धुण्यास आणि त्यांच्या रोगावर उपचार करण्यास प्रारंभ केला. असे म्हणतात की तेव्हा धरणीकंप झाला आणि ते स्थान एका दिव्य प्रकाशाने इतके भरून गेले की राजा, त्याचे प्रधान, देव आणि नाग लोक तेथे सत्वर धावत आले आणि भगवान बुद्धाची पूजा करू लागले.
भगवान बुद्धाची पूजा करू लागले. तथागताला उद्देशून त्यांनी विचारले, इतक्या थोर उदात्त महापुरुषाने असले घाणेरडे काम का करावे? यावर भगवान बुद्धाने आपल्या कृतीचे असे स्पष्टीकरण केले. या जगात <clears throat> बघा, करुणा का महत्त्वाची आहे? प्रज्ञा आहे, शील आहे, करुणा नाही आहे तर तो सेवाच नाही करू शकत. म्हणून करुणाही पाहिजे म्हणते भगवंत. या जगात जे गरीब आहेत, असहाय्य आहेत, असहाय्य आणि अनाथ आहेत, त्यांचा तथागत मित्र आहे. या जगात जे गरीब आहेत, असहाय्य आणि अनाथ आहेत, त्यांचा तथागत मित्र आहे. शारीरिक व्याधींनी पछाडलेले आहेत, मग ते श्रमण असोत अथवा इतर कोणीही असोत, त्यांची सेवा करण्यासाठी जे दरिद्री, अरक्षित आणि वृद्ध आहेत त्यांना सहाय्य करण्यासाठी आणि इतरांना आपल्यासारखेच करायला प्रेरणा देण्यासाठी तथागतांचा जन्म आहे. बघा काय म्हणते तो माणूस, काय म्हणते का यावर म्हणजे तथागतांना उद्देशून त्यांनी विचारले, कोणतरी असेल तो का इतक्या थोर उदात्त महापुरुषाने बा असल्या घाणेरडे काम का करावे? भगवंताची आंघोळ करू राहिली त्याचीवाली रोग्याची, का करू राहिली असते? पा आता आहे का असं? भगवान बुद्ध एवढा महान व्यक्ती त्या रोग्याची आंघोळ करू राहिली, ज्याला कोणीच हात लावत नव्हतं. मग त्याच्याविषयी काय नव्हती? करुणा नव्हती, करुणाच नव्हती. तर करुणा पा म्हणून भगवंतांना महाकारुणिक म्हणतात. आता आहे का असं? आता कुठं कुठं आहे ज्यांच्यापाशी करुणा आहे त्यांची काळजी होते, त्यांची सेवा होते, करुणाच नाही आहे. धम्म तुम्हाला हे शिकवते. हे ना शाळेमध्ये ना महाविद्यालयामध्ये हे शिकायला नाही भेटत, ना शाळेमध्ये शिकवत ना कॉलेजमध्ये शिकवत का बा हे एवढं करुणा हे धम्म शिकवते. म्हणून ज्या मुलांना, ज्या येणाऱ्या पिढीला, ज्या लोकांना ह्या धम्माची जोड असल, मुलांना शिक्षणासोबत धम्माची जोड असल, तेच मुलं आता म्हातारपणामध्ये आईवडिलाची सेवा करतील, नाही तर प्रॉपर्टी घेतील आणि वेगळे राहतील, राहा तुम्ही काही इकडं, असं होते मग गेले. म्हणून धम्माची जोड पाहिजे शिक्षणाला. धम्म संपत्ती सगळ्यात बलवान आहे. मग तुम्ही गरीब असा, मध्यमवर्गीय असा की श्रीमंत असा, ज्यांच्यापाशी धम्माची संपत्ती तोच सगळ्यात श्रीमंत. कारण तो मग गरीब असो, मध्यमवर्गीय असो की श्रीमंत असो, त्यांचीच येणारी पिढी काळजी घेते. नाही तर आता काय ना काळजी घेते, जास्तीत जास्त लोभानं काळजी घेते. प्रॉपर्टी आहे म्हणते काळजी घ्या, नाही तर दुसऱ्याला भेटत. प्रॉपर्टीनं काळजी होते, कुठं कुठं प्रॉपर्टीनं काळजी होत नाही, अशी अवस्था आहे. मग इथं अभाव कायचा आहे? धम्माचा. म्हणून धम्माचा अभाव हे आपल्या दुःखाला कारण आहे. धम्माचा अभाव नाही झाला पाहिजे. जे धम्माचा अभाव झाला तिथं सगळं दुःखच दुःख आहे. म्हणून धम्म हा परिपूर्ण असला पाहिजे. तिथं प्रज्ञाही पाहिजे, शीलही पाहिजे, करुणाही पाहिजे. तर ह्या बाबीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. या सर्व बाबी आपल्याला येणाऱ्या काळासाठी फार लाभदायक आहे आणि बाबासाहेबांचं कार्य पूर्ण करण्यासाठी ते फार महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा हे असेल तेव्हाच आपलं हे कार्य होऊ शकते. या सगळ्या गोष्टी मग बघा, इकडं जर सिस्टीममध्ये जो माणूस प्रज्ञावान नाही आहे, त्यावेळी शीलही नाही आहे, तर मग तो काय करुणेनं काम करत, काय त्याला गरिबाची जाणीव राहणार आहे? म्हणून तर ते आदिवासीचे लेकरं असे दवाखान्यामध्ये मरण पावले ना. आता करुणा कमी झालेली आहे, प्रज्ञाही नाही, शीलही नाही आणि करुणाही नाही. म्हणून आता अशी अधोगती वाढून राहिली आहे जास्त. म्हणून प्रज्ञाही पाहिजे, शीलही पाहिजे आणि करुणाही पाहिजे. आणि हे आणि सिस्टीममध्ये पाहिजे, संसदेमध्ये पाहिजे, कार्यपालिकामध्ये पाहिजे, न्यायपालिकामध्ये पाहिजे आणि मीडियामध्ये पाहिजे. जेव्हा सिस्टीममध्ये ह्या गोष्टी असतील तरच प्रामाणिकपणे काम होईल, नाही तर भ्रष्टाचार सगळीचकडे होऊ राहिला. पूल बांधला पडला, रस्ता बनवला उखडला, पाऊस आला गेला वाहून, दवाखान्यामध्ये गोळ्या संपल्या, औषध संपलं, दवाखान्यातलं औषधही विकून टाकायचं, असं सिस्टीम आहे. एवढा भयंकर भ्रष्टाचार आहे. आता मी कोण बोलतो, मला सगळं माहीत आहे. आपल्यापाशी सगळं पुरा हेच राहते. बोला माझ्याजवळ येऊन कोणी, सांगतो त्याला मग काय आहे तर. म्हणून ह्या सिस्टीममध्ये सगळा भ्रष्टाचार पेरलेला आहे. आणि आपण बोलतो काहून, आपल्या सीबीआयची धाडी नाही पडू शकत, काही आहेच नाही आपल्यापाशी, भीतीच नाही कोणत्या गोष्टीची. म्हणून या सिस्टीमला जर सुधारायचं असेल, येणाऱ्या पिढीला येणाऱ्या पिढीला तुम्हाला धम्मामध्ये बलवान बनवा लागेल. प्रज्ञावान, शीलवान, करुणानं भरलेले हे येणारी पिढी संसदेमध्ये जातील, कार्यपालिकामध्ये जाईल, न्यायपालिकामध्ये जाईल आणि मीडियामध्ये जाईल, तेव्हाच या देशाचा विकास होईल. तोपर्यंत या देशाचा विकास होऊ शकत नाही. जोपर्यंत या सिस्टीममध्ये प्रज्ञा, शील आणि करुणेनं येणारी पिढी या सिस्टीममध्ये जात नाही, तोपर्यंत या देशाचा विकास होऊ शकत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आपण काय करू राहिलो? कामच करू राहिलो. आता सुधरन, उद्या सुधरन, परवा सुधरन, पण मूळच जडलेलं आहे, मुळामध्येच गडबड आहे, त्या मूळच बरोबर नाही आहे, चांगलं झाडच नाही लागू राहिलं, ते झाडच जळलेलं आहे. तुम्हाला नवीन धम्माचं झाड लावा लागन, धम्म पेरा लागन, तेच नाही होऊन राहिलं तर काय चांगलं होईल सिस्टीममध्ये? धम्माच्या अभावामुळं सगळी गडबड आहे. तुम्ही काही करा, कितीही काही करा, तरी ते सुधारू शकत नाही जोपर्यंत धम्माची पेरणी होत नाही. म्हणजे सगळ्यांना लागू आहे, कुठल्याही धर्माचा माणूस असो, कुठल्याही जातीचा माणूस असो, त्याला प्रज्ञा आवश्यक आहे, त्याला शील आवश्यक आहे, त्याला करुणा आवश्यक आहे. जोपर्यंत हे सगळ्या माणसांच्या अंगी येत नाही, खास करून सिस्टीममध्ये असलेल्या, तोपर्यंत ही सुधारणा होऊ शकत नाही, सुधारणा नाही होऊ शकत. ह्या बाबी आवश्यक आहे. आता जे काही सुधारणा आहे थोड्याफार प्रमाणात, हे चांगले लोक आहेत सिस्टीममध्ये, प्रज्ञावान आहे, शीलवान आहे, करुणामय आहे, म्हणून जेवढी काही सुधारणा झालेली आहे त्याच्यानुसार ते ते झालेली आहे. पण अधिक भरपूर काम बाकी आहेत, ते काम पूर्ण व्हावं याकरता प्रज्ञा, शील आणि करुणा ही आवश्यक आहेत. या बाबीवर आपण काम कराल आणि येणाऱ्या पिढीला आपण प्रज्ञा, शील आणि करुणामय बनवाल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू, साधू, साधू. त्यांच्या धम्माचा प्रसार करण्याची प्रतिज्ञा. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य हे नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. साधू, साधू, साधू. Sabbapāpassa Kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ nattaṃ duccaritaṃ care dhammacārī sukhaṃ seti asmiṃ loke paramhi ca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahubhāsati. Yo ca appampi sutvānaṃ dhammaṃ kāyena passati, sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. सुखी दीर्घायुको भव.